शेवगाव शहरातील गजबजलेल्या खंडोबानगर वडार गल्ली बाळासाहेब भारदे हायस्कूल कॉर्नरवरील समर्थ इलेक्ट्रिकल्स आणि गॅस रिपेअरिंग सेंटरमध्ये शनिवारी सकाळी सुमारे 8:30 वाजता भीषण स्फोट झाला. या स्फोटात दोन जण गंभीर जखमी झाले असून संपूर्ण इमारतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. आजूबाजूच्या घरे व इमारतींमध्येही काचा फुटल्या, भिंतींना तडे गेले आणि फर्निचरचं नुकसान झालंय. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली. हा स्फोट समर्थ शिवाजी शेळके यांच्या मालकीच्या अनधिकृत गॅस गोडाऊनमध्ये आज झाला असल्याची माहिती मिळते. या घटनेमुळे शहरातील अनधिकृत गॅस रिफिलिंग सेंटरवर गंभीर प्रश्न उपस्थित राहिले. रहिवासी भागात झालेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांचं म्हणणं आहे की शासनाच्या पुरवठा विभागानं अशा अनधिकृत केंद्रांवर अजिबात लक्ष दिलं नाही. खंडोबानगर, वडार गल्ली व जुना प्रेस भागातील नागरिकांनी यापूर्वीही वारंवार तक्रार करूनही गॅस गोडाऊन नगर परिषद हद्दीबाहेर हलवावेत अशी मागणी केली आहे. मात्र आजवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सर्व माहिती असूनही पोलीस प्रशासनाकडून कोणती कडक कारवाई केली जात नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. उलट चिरीमिरी घेऊन दुर्लक्ष केलं जातंय आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीव धोक्यात घातलं जात असल्याची तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. India news R7, Alauddin Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.